कोणतेही सर्वे युद्धात मात्र आपल्याला विजय करण्याचा सर्वे गरिबांच्या मनात ठामपणे असल्याचा विश्वास महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला पारनेर तालुक्यात आयोजित केलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार विखे पाटील बोलत होते या प्रसंगी भाजपचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे प्राध्यापक विश्वनाथ कोरडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत गायकवाड सोनाली चालके बंडू रोहकले बाबासाहेब खिलारी सचिन वराळ रवींद्र पुजारी उपस्थित होते आपण जे काम प्रामाणिकपणे केले तेच आपण लोकांमध्ये जाऊन सांगत आहोत इतरांसारखी खोटी सहानुभूती आपल्याला मिळवायची बोलताना यांनी स्पष्ट केले तसेच कोणाचे अहिल्यानगर मतदारसंघातून महायुतीचाच विजय होणार आणि पारनेर तालुक्यातील सर्वाधिक मतांची आघाडी मिळणार असल्याचा दावाही विखे पाटील यांनी यावेळी केला तसेच काम कमी आणि व्हिडिओ जास्त अशी परिस्थिती तालुक्याची असल्याचा टोलाही त्यांनी लंके यांचे नाव न ना घेता लगावला तसेच समृद्ध सुशिक्षित आणि सुरक्षित पार्नेर करता आपल्या सर्वांच्या सहकार्याने काम करायचे असल्याचंही डॉक्टर विखे पाटील यांनी यावेळी बोलताना नमूद केले जिल्ह्याची परिस्थिती राजकीय परिस्थिती ही सगळी समजून सांगितली आजचे हे राजकारण आजचे हे वातावरण जेवढं पारनेर तालुक्यामध्ये पाहायला मिळतं ज्या पद्धतीचा उत्साह ज्या पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद ज्या पद्धतीचा पाठिंबा पारनेरकर या ठिकाणी मला या लोकसभेला जाण्यापूर्वी देत आहेत मी प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन सभा घेऊन सांगतो प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक सभेमध्ये सांगतो की येत्या चार जूनला जेव्हा अहिल्यानगरचा लोकसभेचा निकाल लागेल त्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या खासदाराला सगळ्यात मोठ अधिक हे पानवे तालुक्यामध्ये मधून आहे आता काहीतरी सोशल मीडियामध्ये मी आल्यापूर्वी काहीतरी सर्वे दाखवत होते कोण पुढे आणि कोण पाठीमाग आहे इथं बसलेल्या किती लोकांना विचारलं येऊन कोण खासदार होणारे इथं कमीत कमी अडीच तीन हजार लोक असतील कालपासून आजपर्यंत मागच्या एक आठवड्यामध्ये मी जवळपास एक लाख लोकांमध्ये गेलो असेल कोणाला विचारलं खासदार कोण रे कोणालाच नाही बारावर बसलेले त्या लोक जे ग्रामपंचायत मध्ये पाच मत घेऊन पडलेले आहेत हे लोक विश्लेषण करतात माझा सर्वे हा गोर गरीब जनतेमध्ये असतो आणि माझ्या जनतेने ठरवलंय की निवडून केलं ते एकदा मोठी जनसमुदाय उपस्थित आहे माझी सगळ्यांना विनंती आहे व्हॉट्सअप सोशल मीडिया हे सगळं बंद करा ना सोशल मीडियामध्ये एकदा ता पारने तालुका फसला <laughs> सगळ्याची हाऊस झाली डिपॉझिटची रक्कम भरणाऱ्याची हाऊस झाली ते झालं तिथं <laughs> हातावर टॅटू करणाऱ्या वाल्याची हाऊस झाली <laughs> आपल्या घरातल्या माता बगिरींचे दागिने गाणटून वर्गांची हाऊस झाली <laughs> आता कोण राहील त्यामुळे काही जरी वातावरण मीडियाच्या माध्यमातून तयार करायचा जरी तुम्ही प्रयत्न कराल तरी सुद्धा या जनतेमध्ये जाऊन या परिस्थितीमध्ये जाऊन आपण देखील या अहिल्यानगरच्या लोकसभेच्या निकालामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगतो की गेले पाच वर्षामध्ये केलेले विकास काम आज तुमच्या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधींनी फोडलेले नारळ आणि खासदारांनी फोडलेल्या नारळाची स्पर्धा झाली पाहिजे त्यांनी फोडलेल्या नारळाचे किती कामं झालेत आणि खासदारांनी फोडलेल्या नाराचे किती कामं झालेत हे आपल्या लोकांनी सोशल मीडियावर दाखवलं पाहिजे राजकारणामध्ये तिका पहा किती वाईट आहे मला प्रत्येक जण येऊन भेटतो प्रत्येक जण मेसेज टाकतो आपण सोशल मीडियामध्ये कमी पडतो आपण सोशल मीडियामध्ये कमी पडतो मी जरा वेगळा माणूस आहे बऱ्याचशा गोष्टी राजकारणामध्ये जरी मी राजकारणामध्ये आज खासदार असलो काही गोष्टी माझ्या मनाला परवानगी दिली जात नाही विखे पाटील हॉस्पिटलमध्ये मला तुम्हाला सोपा प्रश्न विचारायचा बी के बॉडीज हॉस्पिटलमध्ये माझ्या समोर माझ्या आयसीयू मध्ये एक वीस वर्षाचा तरुण ऑक्सिजन अभावी तडफडतोय त्याला श्वास घेता येत नाही सत्तर वर्षाचा एक नागरिक ऑक्सिजन अभावी त्याला श्वास घेता येत नाहीये मी त्याचे प्राण वाचवताना माझ्या माणसाला सांगायचं का माझं व्हिडिओ कार्ड म्हणून लोक मरतायत इंजेक्शन मिळत नाही ऐंशी हजार रुपयाला रॅमडेसिवीर होतं विमानाने आणून चारशे रुपयाला वाटलं मी माझ्या लोकांना सांगितलं की याचे जीव वाचत माझा व्हिडिओ काढ म्हणून मला माझे कार्यकर्ते पकडतात आणि एखाद्या गरीब व्यक्ती शेजारी बसवतात एखादा ज्येष्ठ नागरिक असेल एखादा आजोबा असेल एखादी आजी असेल म्हणलं काय करतोय तू तोडल्याने तर सगळं शेजारी बसा आजी त्याच्या डॉक्टर हात ठेवा आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे आणि सोशल मीडियावर टाकायचा आहे अरे एखाद्या गरीब माणसाच्या भावनेशी खेळून मला मतदान नको मी या राजकारणामध्ये या लोकसभेमध्ये विकास करून मतदान मागायला हवे मला मतदान टाकायचंय तर माझ्या केलेल्या विकासावर टाका सहानुभूती मला खोटी मिळवायची नाही मी गरीबांच्या मनाशी खेळू शकत नाही हा माझा स्वभाव नाही आणि हे मी मुळीच करणार नाही हे तुमच्या तालुक्यालाही सांगतो आपल्या सगळ्या साथीला सांगतो की मला डुप्लिकेट व्हिडिओ काढायचे नाही शेवटी परमेश्वर परमात्मावरती बसलेला आहे शेवट तो ठरवणार की विजय कोण आहे आणि ही निवडणूक मलाही पाहिजे की विजय कोणाचा होतो सुसंस्कृतपणाचा सुशिक्षितपणाचा समृद्धीचा विकासाचा का सोशल मीडियाचा ही निवडणूक हे महाराष्ट्रही पाहिजे आणि येत्या चार जूनला हा निकाल सिद्ध करेल विकासापुढं काहीच नसतं जनतेला विकास पाहिजे जनतेला कामा पाहिजेत आणि कामाच्या जोरावर त्या का ठिकाणी निकाल लागणार आहे मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून परत विनंती कृपया करून माझ्याकडून हे करून घेत नका जो मला ते आवडतच नाही अरे आम्ही पण पंक्तीमध्ये बसून ठेवलो आम्ही पण पंक्त्यांना वाढले तिथं याच पक्षाचे कंद चामखेडचे आमदार काय सोशल मीडिया व्हिडिओ टाकतात केस के कापत्री नाव्याकडे अरे चाळीस वर्ष मी केस कापले तर व्हिडिओ काढण्यासाठी काय आमचे केसं कोण कापू राहिलं मग आमच्या बायकोला मी ट्रेनिंग दिली की बाई घे का ट्रेन का जावा तर नाव्याकडेच लागते <laughs> अरे मी किती वेळ गाडीच गाडी आहे मला नव्हतं माहिती की कि गाडीत जेवतानी पण व्हिडिओ काढावा लागतो व्हिडिओ झोपतानी व्हिडिओ उठतानी व्हिडिओ काय चाललंय राजा काय राजकारण हे राजकारण नाही आपल्याला समजा ते सोंगडे आहे दादा <थे> सौंगरे, सौंगरे। <laughs> <दादे>। आपण एका चारित्र्य संपन्न आणि सुसंस्कृत परिवारामध्ये जन्म घेतलेला एक मी मुलगा आहे ज्याच्या परिवाराने पन्नास वर्ष त्याग करून या जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम केलं आणि अशा कुटुंबाला लागलेला वारसा मी कलंकित करू शकत नाही हा माझा स्वभाव नाही माझ्या आजोबांनी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि आज मी खासदार म्हणून तुमच्या आलो अहिरासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी शिकवलं होतं की ता काही जरी केलं तर खोट बोलून मतदान मिळवायचं नाही जे आहे जनतेसमोर जामकीवर लढ आणि सर्वसामान्य गोर गरीब हाच तुझा मतदार आहे हा वारसा पन्नास वर्ष घेऊन अरे असे किती सर्वे आले किती सर्वे गेले जेवढ्या रावढ्या स्पीड मध्ये गडी येतो ना तेवढ्याच तेवढ्या स्पीडने पॅक करून पन्नास वर्ष आम्ही पाठवले ही आमची पहिली निवडणूक नाही ही आमची चौथी निवडणूक आहे आमच्या विके पडली परिवाराची या लोकसभेमध्ये एक्क्याण्णव उत्तर दिलं चौऱ्याण्णव उत्तर दिलं दोन हजार एकोणावीस ला उत्तर दिलं आणि आता दोन हजार चोवीस एक ला एका फारचा किस्सा संपून एक असं उत्तर द्या या पुढे कोणी या गोष्टीचा विचार करू शकत नसतील काय परिस्थिती आहे इथं आलेला प्रत्येक माणूस कुणी वरती करून सांगा बरं रोजाने आणलाय का <laughs> ज्या सभेमध्ये प्रेमांनी लोक येतात ज्या सभेमध्ये आपुलकीने लोक येतात ज्या सभेमध्ये तळमळीनी अंतर्मनातून लोक येतात त्या उमेदवाराचा विजय निश्चित असतो भाड्याने आणलेले लोक कधी मतदान टाकत नाही आपल्याला ती गरज नाही आमचे व्हिडिओ दाखवत आहेत आम्ही पण दाखवणार वर्गिणीचे व्हिडिओ आम्ही पण दाखवणार आज तर एक नवी स्टोरी पकडमध्ये आली <laughs> पिक्चर रिलीज होगी <laughs> <कसा? laughs> बसलेल्या माणसाला पैसे देऊन सांगितले की वरून मला माणूस कसा जाऊ म्हणजे त्यातांनी पण फोटो आहे आणि खातांनी पण <laughs> पिक्चरचा <दा> पूर्ण पाहणार <laughs> <laughs> आणि पिक्चर दिलेल्या जनतेला पण पूर्ण दाखवणार <laughs> तुम्ही कुठं का कामाला हे आम्हाला माहिती त्यामुळे काळजी करू नका हे सोशल मीडिया हे सीव न्यूज आणि कोणता वटर आणि कोणता एक्झिट पोल असे अनेक आयुष्य आले आणि केले हे कोणाला विचारलं ते माहिती पारनेर तालुक्यामध्ये आले असते तर त्यांना खरी परिस्थिती कळाली असते काय परिस्थिती आहे लोकप्रतिनिधीची की त्या परिसरामध्ये जिथं त्या लोकांनी निवडून दिलं त्या सभेमध्ये त्यांना सांगावं लागतं अरे बाबा जाऊ नका बसा जाऊ नका बाबा मला काय मांडायचंय पण लोकांना माहिती दिवस हा रेडिओ ऐकायचा चार वर्ष ऐकून झालाय काय झालं नाही त्यामुळे पाण्याचा प्रश्न विजयाचा प्रश्न या सगळ्यांवर सविस्तर सभेमध्ये मी बोलेन किती वाहि दोन मिनटं ना ना दोन मिनिटांमध्ये एकच गोष्ट सांगतो मी तुम्हाला फक्त आणि फक्त पत्तार विकास देऊ शकतो मी तुम्हाला तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य देऊ शकतो मी आपल्या महिला भगिनींना आणि यामध्ये पारनेर तालुक्याच्या प्रत्येक आमच्या भगिनीला सुरक्षित ठेवण्याचा शब्द देऊ शकतो आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना उज्ज्वल जीवन देऊ शकतो मला कडे पाहून मला बाकी द्यायला तुमच्याकडे काहीच नाही ना मी माझा झोपताना व्हिडिओ टाकणार माझा जेव्हा त्यांनी व्हिडिओ टाकणार आणि आता दोन पावलं पुढे गेले तर लोक आंघोळ तर तरी व्हिडिओ टाकून राहिले काय बोलावात या। आहे मी असं कॅरेक्टरच पाहिलं नाही <laughs> आपण विकासासाठी राजकारण करतो एक तरी विकासाचा मुद्दा मागच्या पंधरा दिवसामध्ये भाजपमध्ये उमेदवारांनी मांडला मार्देडमध्ये मांडू शकत नाही मार्गेडमध्ये तर विकासाचा मुद्दा मांडू शकत नाही आणि म्हणून हे चार जूनला हे सगळं चित्र उघड ठेवणार मी सगळ्यांना सांगितलं बाकीच्या तालुक्यांमध्ये फार माझ्या शब्दावर भरोसा करू नका आपल्या पाहुण्यांना मध्ये फोन लावाना विचारा काय करायचं तुम्हाला तुमच्या पाहुण्यांचे फोन येतील प्रत्येक तालुक्यामधून येतील प्रत्येक गावामधून येतील त्यांना योग्य तो सल्ला द्या नाही तर जे तुमच्या आठवड्यामध्ये पाहुणे पाच वर्ष असू राहिले ते त्यांना फक्त लावू नका झालं सबस्टेशन झालं सगळं झालं क वर्ग क वर्ग पन्नास कोटी शंभर कोटी सगळं झालं एवढे गडी एवढे बोलले माझ्या काही सांगितलं नाही तुम्ही हे बाबा हे सगळं जे सांगितलं सगळं खरं यांच्या सगळ्या केलेल्या भाषणाचं माझा अनुभव आहे हे सगळे सत्य मांडलंय वास्तविकता मांडली आणि या वास्तविकतेला धरून आपण जनसामान्य मध्ये तुम्ही आजी पाहत आता असू नका माझ्याकडे पोहोन बाबा मला काय वाटतं तुम्हाला पाहून कुठल्या वोटरचा पर परिणाम <coughs> निवडणूक फक्त उमेदवार सांगू शकतो जनमानसाच्या चेहऱ्यावर आपल्याकडं पाहिल्यावर आपला अधिकार असतो <laughs> सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावर ज्या दिवशी उमेदवार गतीमध्ये जातो आणि उमेदवाराकडे पाहून एखादा ज्येष्ठ नागरिक एखादी माता भगिनी पाहून तुमच्याकडे हसते तुमच्याकडे एका विश्वासाने पाहते त्या दिवशी कळायचं की तुमचा निकाल योग्य दिसतोय लागणार आहे हे कोणी ओळखू शकत नाही हे फक्त आमचा डीएनए आहे पन्नास वर्ष आम्ही आमचा निकाल जनतेमध्ये जाऊन घेतलाय कुठले एक्झिट पोल या जिल्ह्याचा खासदार ठरवणार नाही हा फक्त एक मोठा फुगा आहे आणि हा फुगा जसं तुम्ही म्हणतात एखाद्या दुकानामध्ये गेले कोर्ट दादा अनेक फुगा विकत घ्या किती मोठा घ्या आणि त्याच्यामध्ये हवा आणि घरी ठेवा किती दिवस हवा टिकतो मला <laughs> तर फोडायचा होता पण फोडायच्या अगोदर पूर्ण टाइम झालाय लगेच आता सहित गुन्हा दाखल लगेच आज तुमच्याकडे कडी पत्र प्रिंटेड आहे म्हणजे ग्रामपंचायत म्हणजे पडणे तरी नाही सुधारली तर त्यामुळे आपण वेळ झाल्यामुळे अनेक एवढ्या मोठ्या संख्येने अनेक मुद्दे मांडायचे होते पण सुसंस्कृत पाहणे सुशिक्षित पाहणे समृद्ध पाने यासाठी भारतीय जनता पार्टी सुजय विकला बद्दल हे सगळ्या गोष्टी तुम्हाला देईल हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना देतो जवळमधून आलेले आमचे सर्व परिवार हे सगळं आमचं कुटुंब आहे चालक्या असतील सर्वच या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आपण सगळेजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र बातम्यांसाठी ई नवावाड़ा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा